नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू झालेली आहे. काल अंतिम उमेदवारी दाखल करण्याची मुदत संपली. काल दिनांक 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता अंतिम उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली आणि त्यानंतर आता उत्सुकता लागून राहिली की अंतिम उमेदवार यामधून कोण कोण रिंगणात राहणार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला पाहणार आहोत की फलटण नगर परिषदेसाठी सुरुवातीला किती जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, नगराध्यक्षपदासाठी किती जणांनी अर्ज दाखल केलेले आहेत, त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी किती जणांनी कोणी कोणी अर्ज दाखल केलेले आहेत याविषयी आपण पाहणी करणार आहोत आणि त्यानंतर पुढील इतर विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. फलटण नगर परिषदेसाठी अखेरच्या दिवशी मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल झाले. 16 नोव्हेंबरपर्यंत जेमतेम 22 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. 15 नोव्हेंबर पर्यंत 3 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. 16 नोव्हेंबरला 22 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. म्हणजेच 16 नोव्हेंबरपर्यंत तब्बल 25 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते आणि त्यानंतर मात्र मोठ्या संख्येने शेवटच्या दिवशी 17 नोव्हेंबरला मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आता <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नगराध्यक्षपदासाठी कोणी कोणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत ते आपण या ठिकाणी अगोदर पाहणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने नगराध्यक्षपदासाठी राजेगटाकडून शिवसेनेच्या AB फॉर्मवरती श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर महायुतीकडून म्हणजेच भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या युतीकडून या ठिकाणी शमशेर सिंह नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्या अगोदर अशोकराव जाधव यांनीही या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तर प्रशांत सदानंद आहिवळे यांनीही थेट नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सचिन सूर्यवंशी बेडके यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याचबरोबर मनीषा शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर दिलीप सिंह ज्ञानोबाराव भोसले यांनीही नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. याबरोबरच संतोष बाळासाहेब बिचुकले यांनीही थेट नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अशा प्रकारे नगराध्यक्षपदासाठी या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आता याबरोबरच आपण पाहणार आहोत प्रत्येक प्रभागनिहाय उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांची नावे आपण पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 1 मधून या ठिकाणी अनुसूचित जाती महिला यासाठी एक जागा राखीव आहे. या जागेसाठी लक्ष्मी प्रमोद आवळे यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याचबरोबर अपूर्वा प्रथमेश चव्हाण यांनीही उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केला आहे. तसेच या ठिकाणी नर्मदा किसन पवार यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. करुणा प्रशील गायकवाड, तसेच अस्मिता भीमराव लोंढे आणि रेणुका लखन खंडाळे या उमेदवारांनी महिला राखीव, अनुसूचित जाती महिला राखीव या प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आता प्रभाग क्रमांक 1 मध्ये सर्वसाधारण जागेसाठी कोणी कोणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 1 हा प्रामुख्याने सोमवार पेठ, त्याचबरोबर श्रीराम कारखाना आणि त्या परिसर यामध्ये विभागणी झालेली आहे. सर्वसाधारण जागेसाठी सुमन रमेश पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सोमाशेठ गंगाराम जाधव, त्याचबरोबर गणेश अरुण पवार, त्यानंतर विक्रम सोमाशेठ जाधव हे सोमाशेठ जाधव यांचे चिरंजीव आहेत. देवीदास किसन पवार देवा पाटील आहेत. त्याचबरोबर रणजित सोमाशेठ जाधव आणि तेजस सूरज काकडे या उमेदवारांनी प्रभाग क्रमांक 1 मधून सर्वसाधारण या जागेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 2 मधील अनुसूचित जाती महिला राखीव या प्रवर्गातून कोणी कोणी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये अनिता प्रशांत काकडे, आरती जयकुमार रणदिवे, दीक्षा राजकुमार काकडे, मीना जीवन काकडे, ऋतिका पांडुरंग अहिवळे, संजना सुनील अहिवळे, सोनाली संग्राम अहिवळे यांनी अनुसूचित जाती महिला राखीव प्रवर्गासाठी प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधील सर्वसाधारण या जागेसाठी सनी संजय अहिवळे, सुपर्णा सनी अहिवळे, सचिन रमेश अहिवळे, विजय भगवान येवले, अनिकेत राहुल अहिवळे, कुणाल किशोर काकडे, उदय कीर्तिकुमार काकडे, पांडुरंग समुद्रलाल अहिवळे यांनी सर्वसाधारण जागेसाठी प्रभाग क्रमांक 2 येथून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आता पाहूया प्रभाग क्रमांक 3 यामधून कोणी कोणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 3 मध्येही एक जागा अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी राखीव आहे. यामध्ये प्रामुख्याने सचिन रमेश अहिवळे, सुनील बापू अहिवळे, सिद्धार्थ दत्ता अहिवळे, हर्षद जालिंदर पलंगे, पूनम सुनील भोसले, आशय हनुमंत अहिवळे, सुनील जनार्दन निकुडे, सतीश लक्ष्मण अहिवळे यांनी अनुसूचित जाती प्रभाग क्रमांक 3 मधील या जागेसाठी अर्ज दाखल केलेले आहेत. तर प्रभाग क्रमांक 3 मधील सर्वसाधारण महिला या जागेसाठी पूनम मंगेश बेंद्रे, त्याचबरोबर सुलक्षण जितेंद्र सरगर, आरती दीपक सरगर, दीपक लक्ष्मण सरगर, उषा लालासो राऊत आणि सुषमा हेमंत ननावरे यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. सर्वसाधारण महिला प्रभाग क्रमांक 3 येथून. प्रभाग क्रमांक 4 मध्ये एक ओबीसी महिला जागा आहे राखीव. त्यामध्ये प्रामुख्याने प्रभा चंद्रशेखर हेंद्रे, रुपाली सूरज जाधव, हिना वसीम मनेर, रुपाली विजय मायने, त्याचबरोबर हेमलता चंद्रकांत नाईक, सुलभा नमीर अतार, रुखसार जाकीर मनेर यांनी ओबीसी महिला प्रभाग क्रमांक 4साठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 4 सर्वसाधारण जागेवरून ताजुद्दीन मोहम्मद बागवान, अनिल भाऊसाहेब जाधव, राहुल जगन्नाथ निंबाळकर, अझरुद्दीन ताजुद्दीन शेख, विठ्ठल शंकरराव अंबोले, किशोरसिंह नानासाहेब नाईक निंबाळकर यांनी प्रभाग क्रमांक 4 सर्वसाधारण जागेसाठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक 5 पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये एक जागा ही अनुसूचित जाती महिलेसाठी या ठिकाणी राखीव आहे. श्रद्धा राजेश गायकवाड, कांचन दत्तराज खोटकर, कविता राहुल कांबळे, योगेश्वरी मंगेश खंदारे, शालन रवींद्र कांबळे, सुरेखा श्रीकांत श्रीकांत होटकर यांनी प्रभाग क्रमांक 5 अनुसूचित जाती महिलेसाठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 5 मधील सर्वसाधारण जागेवरून अशोक जयवंतराव जाधव, प्रतापसिंह पृथ्वीराज नाईक निंबाळकर, रोहित राजेंद्र नागटिळे, विजय हरिभाऊ लोंढे पाटील, त्याचबरोबर मनीषा समशेर नाईक निंबाळकर, शुभांगी मुकुंद गायकवाड या उमेदवारांनी सर्वसाधारण जागेसाठी प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आता पाहूया प्रभाग क्रमांक 6 मधून. प्रभाग क्रमांक 6 मध्ये ओबीसीसाठी एक जागा राखीव आहे. किरण देवदास राऊत, त्याचबरोबर सत्यशील मारुतराव नाळे, त्याचबरोबर सूर्यकांत मल्हारी अडसूळ, दीपक अशोक कुंभार यांनी ओबीसी प्रभाग क्रमांक 6 या जागेवरून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. तर प्रभाग क्रमांक 6 मधील सर्वसाधारण महिला या जागेसाठी मंगलादेवी पृथ्वीराज नाईक निंबाळकर, त्याचबरोबर अमिता सदाशिव जगदाळे यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. दोनच उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. या दोघींमध्ये सरळ सामना होणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 7. प्रभाग क्रमांक 7 मधून सर्वसाधारण महिला या जागेसाठी प्रामुख्याने राजश्री विशाल रायगुडे, त्याचबरोबर पूजा ज्योतिराव ज्योतिराव घनवट, त्याचबरोबर स्वाती राजेंद्र भोसले, लता विलास तावरे, त्याचबरोबर श्रीदेवी गणेश कर्णे, त्याचबरोबर आरती दीपक शिंदे, हसीना रियाज इनामदार या उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक 7 मधील सर्वसाधारण जागेवरून. आता प्रभाग क्रमांक 7मधील जी सर्वसाधारण जागा आहे यामध्ये कोणी उमेदवारी अर्ज दाखल केले ते पाहूया. अशोक जयवंतराव जाधव, अमोल हरिश्चंद्र घाडगे, त्याचबरोबर राजेंद्र प्रतापराव निंबाळकर, पांडुरंग मानसिंगराव गुंजवटे, मयूर बुवासाहेब गुंजवटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 8मध्ये आपण पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 8मध्ये एक ओबीसी जागेसाठी फिरोज शहानवाज अतार, विकास विठ्ठल कर्वे, त्याचबरोबर अजय दत्तात्रय माळवे, विशाल उदय तेली, श्रीकांत विजय पालकर या उमेदवारांनी ओबीसी प्रभाग क्रमांक 8 या मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 8मधील सर्वसाधारण महिला या जागेसाठी कोणी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत ते आपण पाहूया. यामध्ये प्रामुख्याने सिद्धाली अनुप शहा, मीनल महेश मांढरे, शीतल धनंजय निंबाळकर, सुवर्णा अमरसिंह नाईक निंबाळकर या उमेदवारांनी सर्वसाधारण महिला प्रभाग क्रमांक 8मधून उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक 9मधून आपण पाहूया. ओबीसी जागेसाठी ओबीसी महिला जागा राखीव आहे या ठिकाणी आणि या जागेसाठी रजिया मेहबूब मेटकरी, पद्मा राजू शिरतोडे, त्याचबरोबर परवीन अब्दुल मेटकरी, <clears throat> कविता श्रीराम मदने, मंगल अशोक मोहोळकर यांनी प्रभाग क्रमांक 9 ओबीसी महिलेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण या जागेवरून सचिन चंद्रकांत गानबोटे, अमोल प्रकाश बोयटे, युवराज महादेव पवार, पत्रकार युवराज महादेव पवार, तुषार गणपतराव पवार, सूरज हिंदूराव कदम, पंकज चंद्रकांत पवार, निखिल विद्याधर भोईटे यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 10 पाहणार आहोत आपण. प्रभाग क्रमांक 10मधून या ठिकाणी ओबीसी महिला अशी राखीव जागा आहे. या ठिकाणी जयश्री रणजित भुजबळ, मनीषा राजेंद्र काळे, रेहाना बशीर मोमीन, किशोर, त्याचबरोबर किशोर तारळकर यांच्याही मिसेसचं नाव आहे या ठिकाणी. त्याचबरोबर पाकिजा जमीर शेख या उमेदवारांनी या ठिकाणी ओबीसी महिलेसाठी अर्ज दाखल केलेले आहेत. तर या ठिकाणी प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर सर्व त्याच प्रभागातील प्रभाग क्रमांक 10मधील सर्वसाधारण जागेवरून अमित अशोक भोईटे, अजय अरुण भोईटे, गणेश सूर्यकांत शिरतोडे, त्याचबरोबर मोनिका महादेव गायकवाड, नाना शामराव चव्हाण, विशाल पांडुरंग पवार या उमेदवारांनी 10 सर्वसाधारणमधून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 11मधून ओबीसी जागेमधून सनी ताराचंद भोई यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. संदीप दौलतराव चोरमले, त्याचबरोबर स्वाती संदीप चोरमले, कृष्णात मल्हारी चोरमले, अमीर गनीम शेख यांनी या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 11तील सर्वसाधारण या जागेवरून प्रियंका युवराज निकम, प्रियंका प्रियंका युवराज निकम, प्रियदर्शनी रणजितसिंह भोसले आणि ज्योती अजय कुमार दोशी या उमेदवारांनी सर्वसाधारण महिला प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 11 मधून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 12 अनुसूचित जातीची या ठिकाणी एक जागा राखीव आहे. या जागेसाठी प्रवीण तुळशीराम अगवणे, त्याचबरोबर अरुण हरिभाऊ खरात, विकास वसंतराव काकडे, ओम प्रकाश पाटोळे, राजू नानू मारुडा या उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. याच प्रभागातील प्रभाग क्रमांक 12 मधील सर्वसाधारण महिला या जागेसाठी प्रीती अतुल शहा, चंदा प्रकाश काळे, त्याबरोबर नताशा रोहन पवार, सुनंदा सुधीर शहा, भारती राजेश भोसले, स्मिता संगम शहा, स्वाती हेमंत फुले यांनी सर्वसाधारण महिला प्रभाग क्रमांक 12साठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आता शेवटचा प्रभाग आहे, यामध्ये प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 13 मध्ये एक जागा ओबीसी महिलेसाठी राखीव आहे. या जागेसाठी मोहिनी मंगेश हेंद्रे, त्याचबरोबर सानिया फिरोज बागवान, पाकिजा अमीर शेख या 3 महिलांचे उमेदवारी अर्ज आहेत महिला ओबीसी राखीव जागेसाठी. सर्वसाधारण महिला या जागेसाठी विजया ज्ञानेश्वर कदम, त्याचबरोबर रुपाली अमोल सस्ते, निर्मला शशिकांत काकडे, स्नेहल आकाश कदम, 4 महिला उमेदवारांचं या सर्वसाधारण महिला जागेसाठी उमेदवारी अर्ज आहेत. आता शेवटची जागा आहे ती सर्वसाधारण प्रभाग क्रमांक 13. प्रभाग क्रमांक 13 मध्ये शेवटच्या सर्वसाधारण जागेसाठी सचिन सुभाषराव सूर्यवंशी बेडके यांचा उमेदवारी अर्ज आहे. त्याचबरोबर राहुल निंबाळकर यांचाही उमेदवारी अर्ज आहे. अमोल शिरीष सस्ते, मनोज दत्तात्रय शेडगे असे तब्बल 4 उमेदवारांचे या ठिकाणी 5 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज सर्वसाधारण 13 प्रभागासाठी आहेत. हे सर्व उमेदवार आपण या ठिकाणी उमेदवारी अर्ज अतिशय चढाओढीने अखेरच्या दिवशी मोठ्या संख्येने दाखल केले आहेत. यामध्ये अनेक ठिकाणी 2पेक्षा जास्त उमेदवारी अर्ज आहेत. त्या ठिकाणी आता उद्यापासून उमेदवारी कोण कोण माघारी घेणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आता दिनांक 21 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेता येणार आहे. 21 नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज माघारी झाल्यानंतर या ठिकाणी जे AB फॉर्मवरती उमेदवार आहेत त्यांच्या पक्षाचा काही प्रश्न नाही. मात्र ज्यांना AB form नाहीत अशा उमेदवारांना म्हणजेच अपक्ष उमेदवार असतील या उमेदवारांना चिन्ह वाटप अधिकृतरित्या 21 नोव्हेंबरला अंतिम माघारीनंतर जाहीर होईल आणि यानंतर मात्र 22 नोव्हेंबरपासून प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सुरू होणार आहे. दिनांक 1 डिसेंबरपर्यंत प्रचार या ठिकाणी करता येणार आहे. 30 डिसेंबर 5 वाजेपर्यंत प्रचार करता येणार आहे जाहीररित्या. तर 30 डिसेंबरच्या 5 वाजल्यानंतर आणि 1 तारखेला गुप्त प्रचार राहणार आहे आणि यानंतर 2 डिसेंबर रोजी या ठिकाणी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबर रोजी या ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या निवडीचे मतमोजणी जाहीर होणार आहे. आता सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे की फलटणचे नगराध्यक्ष कोण होणार. याच आता अनुषंगानं वेगवेगळ्या यूट्यूब चॅनल असतील, त्याचबरोबर अनेकांनी पोल टाकण्यात आलेले आहेत. यामध्ये खऱ्या अर्थाने कोणाच्या बाजूने पोलला झुकते माप मिळाले आहे याबाबतही आपण सविस्तर आढावा नंतरच्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. सध्या तरी फलटणकर नागरिकांच्या मनामध्ये काय जडलंय याबाबत अद्याप आपण माहिती घेतली नाही आहे. पोलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी लवकरच काय पोलचा निकाल येतोय तेही पाहणार आहे. अखेरच्या दिवशी अतिशय नाट्यमय घडामोडी घडल्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या. यामध्ये सर्वात महत्त्वाची घडामोड होती ती राजे गटाने धनुष्यबाण आपल्या हाती घेतला आणि धनुष्यबाण या चिन्हावरती श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याचबरोबर त्यांच्या समवेत तब्बल 22 उमेदवारांनी या ठिकाणी धनुष्यबाण या चिन्हावरती उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर 3 उमेदवारांनी शिवसेना आणि इतर काही उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असे त्यांची आघाडी या ठिकाणी असणार असल्याचं या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार शमशेर अनिकेतराजे नाईक निंबाळकर यांनी बोलताना सांगितलं आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाची या ठिकाणी आघाडी आहे. आता दोन्ही पक्षाला एकीकडे भारतीय जनता पक्ष 19 जागा लढवणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे, तर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे या ठिकाणी 8 उमेदवार रिंगणात असतील असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र आता यानंतर खरं चित्र आहे ते 21 नोव्हेंबरलाच आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण हा शेवटचा दिवस असणार आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत अंतिम उमेदवारी माघार घेण्याची मुदत आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने कोण कोण उमेदवार रिंगणात राहत आहेत हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यानंतरच खरं चित्र स्पष्ट होणार आहे. एकंदरीतच गेल्या 9 वर्षानंतर फलटण नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी संपन्न होत आहे आणि 9 वर्षानंतर होणाऱ्या या निवडणुकीकडं आता फलटण शहरातील नागरिकांसह फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातीलही लोकांचं लक्ष लागून राहिलं आहे, जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. नाट्यमयरित्या राजेगटाने या ठिकाणी शिवसेनेचे धनुष्यबाण हातात घेतल्यामुळे पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये मोठे ट्विस्ट निर्माण झाले आहे आणि आता अंतिम उमेदवारांच्या प्रचाराला प्रारंभ झाल्यानंतर प्रचाराच्या तोफा या ठिकाणी धडाडणार आहेत. गुप्त प्रचारावरती भर देणार असल्याचं या ठिकाणी श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी विजयाचा दावा दाखल केलेला आहे, तर माजी विरोधी पक्षनेते शमशेर नाईक निंबाळकर यांनीही विजयाचा दावा या ठिकाणी दाखल केला आहे. त्यामुळे आता अंतिम विजयी कोण होणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबतचं विश्लेषण आम्ही आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतच राहणार आहोत. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आज भरपूर कमेंट्स आलेले आहेत. खरं तर याकडे आज लक्ष द्यायला गावलं नाही आहे, मात्र आपल्या कमेंटचं निश्चितपणे स्वागत आहे. आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमचे नवनवीन अपडेट्स लवकरात लवकर घ्या. एक कमेंट्स एक दोन आहेत, त्यावरती आपण लक्ष ठेवूया. कोणता प्रभाग क्रमांक कोणत्या एरियामध्ये आहे तेही सांगितलं असतं तर अजून उत्तम झालं असतं. खरं तर हा प्रश्न खरोखरच योग्य आहे, कारण ग्रामीण भागातील लोकांना या ठिकाणी अनेकांना माहीत नसतं की खरं तर कोणता प्रभाग कुठे आहे, यावर आपण खरं तर लक्ष देऊ शकतो. तसं पाहिलं तर प्रभाग क्रमांक 1 हा प्रामुख्याने नगर परिषद पाणीपुरवठा केंद्र म्हणजेच कॅनलच्या सोमवार पेठे शेजारी असलेला हा भाग, फिरंगाई मंदिर, सोमवार पेठ, श्रीराम कारखाना परिसर, कृषी उत्पन्न बाजार समिती, यशवंतराव चव्हाण हायस्कूल परिसर असा परिसर हा प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर मंगळवार पेठ परिसर, त्याचबरोबर बस स्थानक परिसर आणि पुणे रस्ता असा परिसर या ठिकाणी आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये आखरी रस्ता पूर्व बाजू, उर्दू शाळा, कुरेशी मस्जिद परिसर, बुरुड गल्ली, कुंभारटेक परिसर हा प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये आखरी रस्ता पश्चिम बाजू, पठाणवाडा, पाचबत्ती चौक, चांदतारा मस्जिद, जैन मंदिर, दगडी पूल परिसर हा प्रभाग क्रमांक 4 मध्ये येतो. प्रभाग क्रमांक 5 मध्ये शेती विद्यालय परिसर, जिंती नाका, बाणगंगा नदी हद्द, पुणे रोड आणि इंदिरानगर वसाहत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 6 मध्ये संतोषी माता मंदिर परिसर, जिंती नाका, पेट्रोल पंप, हॉटेल महाराजा परिसर, निमकर सीड्स, बॅरिस्टर राजाभाऊ भोसले घर परिसर प्रभाग क्रमांक 6 मध्ये येतो. प्रभाग क्रमांक 7 मध्ये संत बापूदास नगर, हनुमान नगर, त्याचबरोबर सातारा रोड आहे. त्याचबरोबर दोन्ही बाजू मधोजी कॉलेज परिसर, जुने ग्रामीण पोलीस स्टेशन परिसर, चक्रपाणी मंदिर परिसर हा प्रभाग क्रमांक 7 मध्ये येतो. प्रभाग क्रमांक 8 मध्ये ब्राह्मण गल्ली, शंकर मार्केट, नगर परिषद आरोग्य केंद्र, मारवाड पेठ, श्रीराम मंदिर, मधोजी प्राथमिक शाळा प्रभाग क्रमांक 8. प्रभाग क्रमांक 9 मध्ये गजानन चौक, नगर परिषद परिसर, उमाजी नाईक चौक, मटण व मच्छी मार्केट परिसर, रविवार पेठ तालीम मंडळ. प्रभाग क्रमांक 10 मध्ये बस स्थानक, गडसोली मैदान, शिंगणापूर रस्ता, त्याचबरोबर शिवाजीनगर, खर्डेकर विद्यालय परिसर, जलमंदिर परिसर प्रभाग क्रमांक 10मध्ये येतो. प्रभाग क्रमांक 11मध्ये प्रामुख्याने रायगड हॉटेल परिसर, Mahatma Phule shopping centre, city pride परिसर, मधोजी हायस्कूल परिसर, त्याचबरोबर प्रशासकीय इमारत परिसर हा प्रभाग क्रमांक 11मध्ये येतो. प्रभाग क्रमांक 12मध्ये विवेकानंद नगर, दत्तनगर, कामगार कॉलनी, हनुमंतराव पवार हायस्कूल परिसर हा प्रभाग क्रमांक 12 आणि प्रभाग क्रमांक 13मध्ये पद्मावती नगर, भडकमकर नगर, संजीवराजे नगर, इरिगेशन कॉलनी, आनंदनगर, विद्यानगर, महाराजा मंगल कार्यालय परिसर आणि लक्ष्मीनगर असा परिसर हा प्रभाग क्रमांक 13मध्ये येतो. एकंदरीतच फलटण नगरपालिकेचा जर विचार केला तर 13 प्रभागामधून 27 नगरसेवक हे निवडून जाणार आहेत. यामध्ये 14 महिला आणि 13 पुरुष, तर नगराध्यक्ष हे सर्वसाधारण राखीव आहे. यामुळे खरं तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.